नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे डोसा एकदम कडक क्रिस्पी बनवायचं एक सिक्रेट आहे, ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि हा डोसा मी पॅनवर नाही तर तव्यावर बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तवा किंवा पॅन एकदम गरम झाल्यावर त्यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं आणि गॅस कमी करायचा. त्यामुळे तव्याचं टेम्परेचर पूर्ण कमी होतं आणि ते पाणी एका कपड्याने पुसून घ्यायचं. आता यावर आपल्याला आपलं बॅटर टाकायचं डोस्याचं आणि एकदम हलक्या हाताने पसरून घ्यायचं ते. जर तवा थंड नसेल झाला तर ते बॅटर तुमच्या पोळीला चिटकून परत येतं, त्यामुळे तवा पूर्ण थंड झालेला पाहिजे. तो डोसा माझा पूर्ण बनवून झाला आहे. त्यावर थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आणि थोडे थोडे त्याचे जे कडा आहेत त्याला वरती करायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे. असं सर्व बाजूनी करून घ्यायचं डोशाच्या. आता गॅस फुल करायचा आहे. आता बघा डोशाला रेड कलर यायला सुरुवात झाली आहे. बघा माझा डोसा किती छान झाला आहे, तो पण तव्यावर, पॅनवरही नाही. तर तुम्ही ही पद्धत फॉलो करा, तुमचाही डोसा तसाच कडक होणार. मग किती छान त्याला रेड कलरही आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.